दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करणार आहोत एका अशा माहितीनुसार जी माहिती आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे बऱ्याचशा जणांना ही गोष्ट माहिती आहे, पण याच्या मागचा जो रिझन असतो किंवा हे आपण का करतो किंवा या गोष्टी का केल्या जातात, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी रोहिणी, आज माझ्या ह्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या 7 वारांच्या ज्या रांगोळ्या असतात या आपण का काढतो आणि ह्या रांगोळ्यांचं विशेष महत्त्व काय आहे. तुम्हाला माहिती आहे की स्वामी समर्थ केंद्रानुसार 7 वारांच्या 7 प्रकारे रांगोळ्या सांगितलेल्या आहेत. बरं, त्या 7 वारांच्या रांगोळ्या ह्या कशासाठी आहेत, याची महत्त्वता काय आहे आणि हे आपण कशासाठी काढतो आणि नक्कीच आपल्या देव्हाऱ्यासमोर आपण जी काही पूजाविधी सकाळी करतो, देवपूजा करतो, त्यानंतर ही रांगोळी आपण का काढावी. बरेचसे जण ही रांगोळी हाताने काढतात, बरेचसे जण हे छापाने काढतात. तर हे जे छाप असतात हे ह्या प्रकारे तुम्हाला छाप मिळतात आणि हे छाप आपण डायरेक्ट रांगोळी काढली, पसरवली की हे छापने तुमची रांगोळी तयार होते. त्याचबरोबर तुम्हाला ह्या रांगोळीला हाताने सुद्धा काढता येऊ शकते. बरं, ज्यांना वेळेअभावी वेळ नसेल किंवा ज्यांना येत नसेल त्यांनी हे असे छाप वापरले तरी चालेल आणि ज्यांना रांगोळी काढायला खूप छान जमतं ते हाताने सुद्धा हे आकार वकार काढू शकता. या प्रकारे आकार ह्याचे थोडेसे थोडे अवघड असतात, ज्यांना रोजची रांगोळीची सवय आहे ते आरामात हे काढू शकतात. तर चला आपण बघूया यामध्ये जे रांगोळी आहेत त्यामध्ये रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या सगळ्या रांगोळ्याचे वेगळे वेगळे विशेष आकार आहेत आणि त्या आकारांचे काहीतरी महत्त्व आहे, तर ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिला जो आकार आहे तो म्हणजे हा क्लीम ह्यामध्ये लिहिलेला आहे आणि इथे लिहिलेला आहे सोमवार. आता तुम्हाला ह्या छापांमध्ये कसं कळणार की कोणत्या दिवशीची कोणती रांगोळी आहे, म्हणून इथे सोमवार, मंगळवार, बुधवार इथे लिहिलेलं असतं. त्यानुसार त्या दिवशीची रांगोळीचा जो छाप आहे तुम्ही उचलायचा आणि तो त्यानुसार तुम्ही काढायचा. तर या रांगोळीच्या छापला तुम्हाला फक्त काय करायचंय, ह्याच्यावर रांगोळी पसरवायची आणि ही फक्त बोटाने पसरवली की खाली त्याचा छाप उमटणार. तर तुम्ही तुमच्या देवाऱ्यावर वगैरे ही आरामात काढू शकता. हे 7 वारांच्या रांगोळ्या तुम्ही जर का दुकानात विचारलं, कुठल्याही आध्यात्मिक दुकानात तुम्ही जर का विचारलं की स्वामी समर्थांच्या 7 वारांच्या रांगोळ्या द्या, तर ते आरामात तुम्हाला ते देऊन देतील. आणि त्याचबरोबर ह्याचे विशेष महत्त्व जे आहे ते पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं आपण आधी क्लीम म्हणजेच सोमवार, ज्यामध्ये क्लीम लिहिलेला आहे त्याचं सांगणार आहे. तर ह्या रांगोळीने तुमचे सर्व प्रकारचे विघ्न दूर होतात. सोमवारची ही रांगोळी काढल्याने तुमचे कुठलाही संकट, कुठलंही कसंही संकट असू दे, ते दूर व्हायला ते प्रयत्न करतं आणि त्याचबरोबर सगळे तुमचे प्रगतीचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतात.
त्यामुळे प्रगतीसाठी आणि संकट दूर होण्यासाठी तुम्ही नक्कीच ही रांगोळी दर सोमवारी तुमच्या देवाऱ्यासमोर काढत जा. बरेचसे जण हे तुळशीसमोर सुद्धा काढतात, पण देवाऱ्यासमोर काढली तर ती अतिउत्तम. त्याचबरोबर ही रांगोळी काढल्याने चंद्राची पूजा केल्याचे पुण्य पण लागते. तुम्हाला दररोज चंद्राची पूजा करणं शक्य नसेल, आपण दरवेळेस चतुर्थीलाच करतो, पण शक्यतो तुम्हाला जर का जमलं नाही तर ही रांगोळी काढल्याने तुम्हाला जर का चंद्राची पूजा केली त्याचं सुद्धा महत्व किंवा त्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला ही रांगोळी काढल्याने मिळतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रांगोळी तुमच्या देवाऱ्यासमोर सोमवारी काढत जा. त्यानंतर मंगळवारची ही रांगोळी म्हणजे हिम. ह्याच्यामध्ये हिम लिहिलेलं असतं, पण इथे लिहिलेलं नाहीये, बऱ्याचशा ह्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. तुम्ही याचा आकार बघू शकता. ही या प्रकारे ही मंगळवारची रांगोळी आहे. ही रांगोळी जी आहे ही रांगोळी तुम्हाला तुमच्या शत्रूंपासनं, तुमचा जो आहे शत्रूंचे जो कुठला त्रास आहे त्या त्रासांपासून तुम्हाला ते मुक्त करते. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठला जर का मंगळ ग्रहाचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि त्याचा नाश होतो. त्यामुळे शत्रूपासून जो कुठला संकट असेल तो तुमचा दूर होणार आणि तुमचा मंगळ ग्रहाचा जो बळ आहे तो वाढणार आणि त्याचबरोबर मंगळ दोष जो असेल तो यांनी निघून जाणार. त्यामुळे मंगळवारी ही रांगोळी नक्कीच देवासमोर काढायला विसरू नका. तिसरी आहे ही बुधवारची रांगोळी. ही तुम्ही बुधवारची रांगोळी बघू शकता, ह्यामध्ये पण हिम लिहिलेलं आहे. तर ह्या रांगोळीने तुम्हाला सर्व प्रकारचे ज्ञान जे आहे त्याची तुम्हाला क्षमता मिळते, तुमचं ज्ञान वाढतं. आणि त्यानुसार जर का तुमच्या घरात पती पत्नीचं पटत नसेल, कलह होत असतील, सारखी भांडणं होत असतील तर नक्कीच तुम्ही ही रांगोळी दर बुधवारी काढल्याने पती पत्नींमधलं प्रेम वाढू लागतं. आणि त्याचबरोबर घरातले छोटे मोठे जे कटकटी होतात, छोट्या मोठ्या ज्या जे तुमचे तंटे वाजतात त्या कमी होतील, कारण बुधवारी ह्या रांगोळीने तुम्हाला भरपूर फरक पडेल. आणि त्याचबरोबर ज्या काही किरकोळ तुमची भांडणं आहे, किरकोळ तुमचे जे त्रास आहेत ते नक्कीच दूर होतील. आणि त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ज्ञानातलं महत्त्व तुम्हाला कळेल आणि तुमचं ज्ञानही वाढू लागेल. मुलांच्या ज्ञानबुद्धीसाठी, ज्ञानवृद्धीसाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रांगोळी देवाच्या समोर, देवाऱ्याच्या समोर बुधवारी काढत जा. ही रांगोळी खूप महत्त्वाची आहे. दुसरी जी रांगोळी आहे ती म्हणजे ही गुरुवारची रांगोळी. ही गुरुवारची रांगोळी जी आहे ह्या रांगोळीने आपल्याला शास्त्राचे ज्ञान लाभ होते. शास्त्राचं जो ज्ञान आहे म्हणजे आपल्याला कुठल्या गोष्टी कशा करायच्या आहेत, काय करायच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कळतं. त्याचबरोबर तुम्हाला काय गोष्टी करायला हव्यात, काय नाही याचं ज्ञान सुद्धा तुम्हाला लाभतं. त्याचबरोबर संपत्ती प्राप्तीसाठी सुद्धा आपण ह्या रांगोळीचा महत्त्व जो आहे तो भरपूर आहे. त्यामुळे ह्या रांगोळीला आपण नक्कीच काढायला पाहिजे. तुम्हाला जर का कुठल्या संपत्तीचा काही त्रास असेल, कुठली गोष्ट होत नसेल, कुठल्या गोष्टीमध्ये अडचणी येत असतील किंवा तुम्हाला तुमच्या मनासारखी गोष्ट हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला संपत्तीसाठी ह्या गोष्टी आहे, ही जी गुरुवारची रांगोळी आहे ही नक्कीच तुम्ही काढू शकता. आणि ह्याने सुद्धा तुमचे सगळे जे गोष्टी आहेत त्या संकट दूर होतील. संपत्तीच्या च्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दूर होतील, शास्त्राचा ज्ञान तुमचा वाढेल आणि त्याचबरोबर गुरुग्रहाला पूजण्याचा जो लाभ असतो, गुरुग्रह तुमचा वाढेल आणि त्याचबरोबर गुरुग्रहाला जो पूजण्याचा जो लाभ असतो तो तुम्हाला मिळेल आणि त्यानुसार तुमचे सगळे संकट दूर होतील. त्यानंतर शुक्रवारची ही जी रांगोळी आहे ही सगळ्या ज्या लोकांना विवाह म्हणजे त्यांच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या लोकांसाठी, तुमच्या घरात जर का अशी काही तुमची मुलं किंवा मुली त्यांचं लग्न जमत नसेल, अडचणी येत असतील तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच ही रांगोळी शुक्रवारच्या दिवशी काढा. या रांगोळीने मुलांचं किंवा मुलींचं विवाह लवकरच जुळून येतं किंवा योग जुळून येतात आणि त्याचबरोबर त्या गोष्टी जुळून आल्यावर तुम्हाला त्याचे लाभही मिळतात आणि त्यानुसार तुम्हाला चांगले ह्याचे फळही मिळतात. त्यामुळे शुक्रवारी ही रांगोळी नक्कीच काढा जर का तुमच्या घरात विवाह योग तुम्हाला लवकर जुळून आणायचा असेल. त्यामुळे शुक्रवारच्या वेळेस मुलांसाठी किंवा मुलींसाठी विवाह योग येण्यासाठी, त्यांचं लग्न लवकर जुळण्यासाठी तुम्ही ही रांगोळी शुक्रवारच्या दिवशी नक्कीच काढा आणि त्यानुसार तुमचे जे सगळे संकट आहे, तुमचे जे सगळे त्रास आहे किंवा तुम्ही कुठल्या गोष्टींपासून जर का फेस करत असाल ते नक्कीच तुमच्या ह्या रांगोळीनी नक्कीच दूर होईल. त्यानंतर शनिवारची जी ही रांगोळी आहे ह्या रांगोळीने तुम्हाला कुठल्याच प्रकारचा आजार किंवा कुठल्याच प्रकारचा शरीराचा त्रास होत नाही. या रांगोळीने तुमच्या घरातल्या ज्या आजारपण आहे त्यातनं तुम्हाला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्यामुळे ही रांगोळी नक्कीच तुम्ही तुमच्या घरात काढा. त्याचबरोबर ही जी शनिवारची रांगोळी आहे ही इतकी महत्त्वाची आहे की घरात जर का भूत प्रेत बाधा ह्या गोष्टीचा जर का तुम्हाला सारखा अनुभव येत असेल तर नक्कीच तुम्ही शनिवारची ही रांगोळी आहे तुम्ही नक्कीच काढा. आणि त्याचबरोबर तुम्ही बघा तुमच्या घराला लागलेली दृष्ट नक्कीच लवकर निघून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यामुळे ही रांगोळी शनिवारची नक्कीच तुम्ही देवाऱ्यासमोर काढत जा आणि त्याचे पॉझिटिव्ह वाईब्स तुम्ही नक्कीच तुमच्या घरात बघा. तर ही रविवारची रांगोळी ज्यामध्ये ईम लिहिलेलं आहे परत, तर ह्या रांगोळीने तुमच्या हाती कुठलेही काम घेतलेले असतील तर ते पूर्ण होतील. सूर्याची रोजची पूजा जी आहे ती जरी तुम्ही करत नसाल तर त्याचाही लाभ तुम्हाला मिळतो आणि कुठलंही कार्य तुम्ही हातात घेतलं त्यातनं तुम्हाला सिद्धी प्राप्त होते किंवा ते पूर्णतत्वाला येतं, अशी ही रांगोळीचं महत्व आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या साती रांगोळ्या तुमच्या देवाऱ्यासमोर नक्कीच काढत जा आणि त्यानुसार तुम्हाला याचे नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील. एकदा नक्कीच ह्या रांगोळ्या काढून बघा आणि त्यानुसार तुम्ही मला कळवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? ह्या आपल्या साती ज्या रांगोळ्यांचे जे छाप आहे हे तुम्हाला जर का हवे असतील तर तुम्हाला हे मी सुद्धा देऊ शकते अथवा तुम्हाला कुठल्याही आध्यात्मिक दुकानात सुद्धा हे तुम्हाला मिळून जातील. तर नक्कीच हे छाप तुम्ही काढा आणि त्यानुसार तुम्ही त्याचे रिझल्ट्स बघा. खूप महत्वाचं आहे. आपण देवासमोर थोडी का होईना रांगोळी, कुठले पादुका वगैरे काढतोच, त्यानुसार तुम्ही नुसते हे जरी काढले, वारानुसार जरी काढले तर तुम्हाला ह्याचे खूप फायदे मिळतील. त्याचबरोबर अजून अशा 11 पद्धतीचे आकार असतात, रांगोळीचे आकार असतात जे आपण आपल्या घरात काढतो. बरेचसे जण अंगणात काढतात आणि त्याचे सुद्धा वेगळे महत्व आहे. तर ते महत्व मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल आणि त्यानुसार तुम्हाला सांगेल की त्याचं महत्व काय आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तुम्ही मला नक्कीच कळवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर असेच आपले व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.